वातावरणात काही मोठे विशेष बदल देखील आपल्याला पाहावयास मिळत आहेत. सद्यस्थितीला जर विचार केला तर राज्यातील काही भागात आता पावसाचा अंदाज देखील आहे, मात्र काही भागात उघडीप देखील राहणार आहे. त्यामुळे ज्यांनी पेरणी केली असेल त्यांनी देखील लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे व ज्यांनी पेरणी केली नसेल त्यांनी देखील लक्ष देऊन व्हिडिओ बघावा, कारण अतिशय महत्त्वाचा अंदाज आपण हा पुढील काही दिवसांचा पाहणार आहोत. आजचा अंदाज नाहीये तर आता पुढच्या 7 ते 10 दिवसांपर्यंतचा अंदाज आपण सविस्तर बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवले तर तुम्हाला हवामान अंदाजाविषयी महत्त्वाची बातमी नक्कीच पाहायला मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवायचे आहे व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगावा, कारण तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला तर आम्ही तुमच्या भागाचा देखील अंदाज देण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी फक्त तुमच्या जिल्ह्याचे जे काय नाव आहे ते कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांगायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर हवामानाचा अंदाज. आता बघू शकता वातावरणात मोठा बदल होत आहे. आता इकडे जर विचार केला तर कोकण ते डायरेक्ट विदर्भापर्यंत मोठे प्रमाणामध्ये वाऱ्यामध्ये बदल आता होत चाललेले आहेत. एकंदरीत विचार केला तर वाऱ्याचा वेग वाढल्याचं शेतकरी सांगत आहेत. काही शेतकऱ्यांनी सांगितलं की आमच्या भागात आम्ही पेरण्या केल्या, मात्र पेरणी झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासूनच पावसाने उघडीप दिलेली आहे. कारण असं बहुतांश भागात झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, पेरणी करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ती तुम्हालाच लक्षात घ्यावी लागणार आहे. जरी काय हवामान अंदाज येत असेल तरी तुम्ही हवामान अंदाज बघा, परंतु पेरणी करताना आधी आपल्याकडे किती पाणी आहे, त्याचा पाण्याचा साठा मुबलक आहे का नाही त्याचा देखील विचार करा. कारण की पाऊस जरी कोणी हवामान अंदाजामध्ये पाऊस जरी सांगितला असला तरी असं नसतं की पाऊस सांगितला म्हणजे सर्वच भागात पडेल, काही भाग ते सोडू देखील शकतो. त्यामुळे तुम्हाला तुमच्या पाण्याचे नियोजन बघून, जमिनीतील ओल बघून तुम्हाला पेरणीचा निर्णय देखील घेणं गरजेचं राहतं. तर चला आता आपण नेमक्या कोणत्या जिल्ह्यात पावसाचा जोर अधिक राहू शकतो, कोणत्या जिल्ह्यात उघडीप राहू शकते, आता सविस्तर अंदाज तारखाने आहे पाहणार आहोत आपण. आता 30 जून पर्यंतचा सविस्तर अंदाज पाहण्याचा प्रयत्न करूया. तर चला पाहूयात आता कोणत्या जिल्ह्यात कशी परिस्थिती राहील त्या जिल्ह्यांची माहिती. तुमचा देखील कोणता जिल्हा आहे ते कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. तर या ठिकाणी बघू शकता आता राज्यामध्ये वाऱ्यांचा वेग आपल्याला दिसत आहे. वारे हे डायरेक्ट कोकण किनारपट्टीपासून ते विदर्भापर्यंत आता मोठ्या प्रमाणात सक्रिय झालेले आहेत. यामुळे काही भागामध्ये पावसाचा जोर कमी झाल्याचं चित्र दिसून आलेलं आहे. मात्र काही भागात वाऱ्याचा प्रभाव जास्त पडणार नाहीये. जरी वारे असले तरी काही भागात पुन्हा एकदा आता 24 तासानंतर पावसाला जे आहे ते सुरुवात देखील होणार आहे. यामध्ये आता जिल्हे आपण बघूया. तर चला पाहूयात आता जिल्ह्यांची नावे. तर यामध्ये बघू शकता आता सर्वात आधी मोठा बदल हा महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात देखील होणार आहे. तसेच एकंदरीत विचार केला तर यामध्ये बघू शकता एकंदरीत सध्याची परिस्थिती पाहता आज तर काही वातावरण नाहीये, पुढच्या 2 तासात देखील पावसाचं वातावरण नाही. काही भागात झाला तर हलका पाऊस होईल, अन्यथा पावसाची शक्यता नाहीये. पुढच्या 24 तासाचा विचार करता काही भागामध्ये पावसाची हजेरी आपल्याला लागतानाच हे चित्र दिसून येणार आहे. यामध्ये जर विचार केला तर पहिला जिल्हा वाशिम आहे. वाशिम रिसोडच्या भागात आनंदाची बातमी म्हणजे वाशिम, लोणार, मेहकर रिसोडच्या भागात, पुसद, डिग्रजच्या भागात पावसाचा अंदाज आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणावं लागेल. वाशिम, डिग्रज, पुसद, मेहकर, रिसोड, लोणारच्या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आता हजेरी लावणार आहे. होय, ही एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी काही हरकत नाही. या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. पेरणी केली असेल व पावसाची गरज असेल तर या ठिकाणी एक चांगला दिलासा असा शेतकऱ्यांना मिळणार आहे. एक आनंदाची बातमी ही आता विदर्भातील काही जिल्ह्यांसाठी तर पाहायला मिळतच आहे. अजून नेमक्या कोणत्या जिल्ह्यात पाऊस राहणार आहे ते आपण पुढे बघणार आहोत. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर चला आता पुढचे जिल्हे व तालुके आपण पाहूया. तर यामध्ये बघू शकता आता परतूर, शेगाव याही ठिकाणी, चिखली, अकोला याही भागात आता पावसाला पोषक वातावरण राहणार आहे. कारंजापर्यंत देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. पातूर असेल, बुलढाणा असेल, मोताळा, खामगाव, अकोला, मूर्तिजापूर, कारंजाच्या या भागातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे पेरणी केली नसेल किंवा केली असेल या दोन्ही शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. ज्यांनी पेरणी केली त्यांना पाण्याची गरज असेल तर आता पाण्याची मुबलक सोय होऊ शकते. अशा प्रकारचा पाऊस राहील. तुम्ही तुषार सिंचन जे जोडत असता ते 1 ते 2 तास चालवल्यासारखा पाऊस आता तुमच्या भागात एकदा हजेरी लावणार आहे. तर चला अजून कोणते जिल्हे आहेत व कोणते तालुके आहेत आता आपण लक्ष देऊन बघूयात. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर या ठिकाणी बघू शकता काही आपल्याला तालुके गाव देखील पाहायला मिळत आहेत. तसेच इकडे मूर्तिजापूर, काटपुत्रांचा भाग असेल, तसेच खेरडाचा भाग असेल, या भागात मध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच नांदगावचा भाग असेल या ठिकाणी देखील खांडेश्वरच्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारंजा असेल, मंगळूर पीरचा भाग असेल या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे मालेगाव मरसूलच्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. डोणगाव, बहानपूर, मेहकर, वाशिम, रायतड, रिसोड, लोणी, लोणारचा भाग, जयपूरच्या भागापर्यंत मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी विजांसह मुसळधार पावसाची हजेरी लागू शकते. हा देखील अंदाज लक्षात घ्या. अधिक पावसाचा जोर जो रिथाडचा भाग आहे, बहापूरचा भाग आहे, रिसोडचा पूर्वेकडील भाग आहे व वाशिमचा पूर्णपणे जो भाग आहे या ठिकाणी पावसाचा जोर अधिक राहण्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच इकडे चिखली असेल, बुलढाणा असेल, मोताळा असेल, अजंठा असेल, पाचोऱ्याचा भाग असेल, जामनेर असेल, मलकापूर असेल या भागात देखील एक विशेष बदल पाहायला मिळणार असून या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस हा खामगावपर्यंत पाहायला मिळणार आहे. यामध्ये खामगाव, मलकापूर चांगला पावसाचा जोर राहील. तसेच इकडे जळगाव, जामोद, अकोट, तेल्हारा, दर्यापूरचा भाग असेल याही ठिकाणी मध्यम ते काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. दिनांक 22 तारखेला असं वातावरण या भागात राहील. विदर्भ तिकडे जळगाव, धुळेचे काही भाग असतील या भागापर्यंत असा पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. दिनांक 23 तारीख लक्षात घ्या. दिनांक 23 तारखेलाचा विचार केला तर यामध्ये अकोला, खामगाव, कारंजा, अमरावती, आर्वी, कोंडोली, वर्धा या भागात पावसाची शक्यता आहे. तर चला आता कोणते जिल्हे आता जास्त पावसाच्या रडारवरती येत आहेत त्या जिल्ह्यांची नावे आता बघूयात व कोणत्या जिल्ह्यात उघडीप राहील त्या भागाचा अंदाज पाहूयात. तर आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. जळगाव, नंदुरबार, धुळेचा भाग, सेंधवाचा भाग असेल, पाचोरा, सिल्लोडचा भाग, जालना उत्तर, लोणार, हिंगोली, सेलू, माजलगाव, परळी, केज तालुक्यातील काही भाग, लातूर, उदगीर, देगलूर, नांदेड, आदिलाबाद, उमरखेड, पुसद, चंद्रपूर असेल, ताडोबा, देसाईगंज, उमरेड, वर्धा, नागपूर, हिंगोली, बुलढाणा, वाशिम, चंद्रपूरचा भाग असेल, गोंदियाचा भाग असेल, भंडाऱ्याचा भाग असेल, वर्धाचा भाग असेल, या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे दिनांक 23 तारखेला व कोकण किनारपट्टीला पाऊस राहील. इतरत्र जे जिल्हे आहेत त्या ठिकाणी उघडीप राहणार आहे. दिनांक 24 तारखेला, आता 24 तारखेला फक्त कोकणात थोडासा अधिक पावसाचा जोर राहील व मराठवाड्यातील एक काही भागात पावसाचा अंदाज आहे. यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, नांदेड मध्यम पाऊस, बार्शी, करमाळा, जामखेड, दौंड, बारामती, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा मध्यम पाऊस तुरळक भागात, गोरेगाव, चिपळूणचा भाग, खोपोली, कल्याण डोंबिवली, वाडा, इगतपुरी, नाशिक, धनो, सिल्वासा, मनमाड, मालेगाव, अहवाच्या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तसेच जालना, लोणार, सेलू, हिंगोली, पुसद मध्यम ते जोरदार पाऊस दिनांक 24 तारखेला हजेरी लावणार आहे. तसेच इकडे आदिलाबाद, पांढरकवाडा, यवतमाळ, कारंजा, अकोला, अमरावती, अकोट, अचलपूर, बुऱ्हाणपूर, जळगावच्या भागात हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. इतरत्र भागात जास्त काय पावसाचा अंदाज नाहीये. झालाच तर अकोला, नागपूर, नांदेडच्या काही भागात रात्रीला दिनांक 24 तारखेच्या रात्रीला पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूरमध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस राहील. वाशिममध्ये, हिंगोलीच्या, बुलढाण्याच्या काही भागामध्ये, नागपूरच्या काही भागामध्ये, वर्धाच्या, यवतमाळच्या भागात आपल्याला 24 तारखेला पावसाचा जोर रात्रीला चांगला पाहायला मिळणार आहे. तर चला आता दिनांक 25 ते 30 तारखेला कसं वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यात पावसाची जोरदार हजेरी लागेल, आता सविस्तर अंदाज बघूयात. आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. तर यामध्ये बघू शकता आता एकंदरीत विचार केला तर अकोला, जळगावचे काही भाग असतील या भागात देखील पावसाची शक्यता आहे. वाशिम, अमरावती, चंद्रपूर, नागपूर, गोंदिया या भागात देखील पाऊस आहे. नंदुरबारपर्यंत हलका मध्यम पाऊस राहील. इतरत्र भागात जास्त पावसाची शक्यता दिनांक 25 तारखेला नाहीये. थोडासा अकोल्याच्या भागात हलकासा पाऊस, मध्यम पाऊस राहील. दिनांक 26 तारखेला हलका पाऊस राज्यात राहणार आहे. विरळ सरी होत राहतील, जास्त शक्यता नाहीये. 27 तारखेला देखील हेच वातावरण आहे. दिनांक 28 तारखेला विचार केला तर 28 तारखेला थोडासा जोर विदर्भामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. विदर्भामध्ये रात्रीला मध्यम किंवा हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहे. दिनांक 29 तारीख लक्ष देऊन बघू शकता. दिनांक 29 तारखेला पूर्ण कोकण किनारपट्टीला पावसाच्या सरी राहतील. दिनांक 30 तारीख, आता बघा दिनांक 30 तारखेचा विचार केला तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पावसाची उघडीप पाहायला मिळेल. मात्र कोकणात हलक्या सरी होत राहणार आहेत. कोकण सोडता बाकी ठिकाणी पावसाची शक्यता कमी आहे. कोकणातील पाऊस आता कमी होणार नाहीये, त्या ठिकाणी सतत सुरू राहणार आहे. मात्र इतरत्र भागात पावसाची उघडीप आहे. दिनांक 1 तारखेला जर विचार केला तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये 1 जुलै रोजी थोडंसं झडीसारखं वातावरण हे आपल्याला पाहायला मिळू शकतं. 2 तारखेला देखील आपल्याला झडीच्या स्वरूपाचं वातावरण 2 जुलैला राज्यातील काही भागात पाहायला मिळेल. यामध्ये देखील सर्वदूर नाहीये. दिनांक 3 जुलै, 4 जुलै पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज आहे. तर चला पुढे कसा बदल राहील आता आपण बघूया. नागपूर या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिनांक 3 तारखेच्या रात्रीपासून सुरू होणार आहे. यामध्ये नागपूर जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी आपल्याला जे आहे ते अतिशय मुसळधार स्वरूपाचा पावसाचा अंदाज अकोला, जळगाव, नागपूरपर्यंत पाहायला मिळतोय. दिनांक 5 तारखेला विचार जर केला तर इकडे मराठवाड्याच्या काही भागापर्यंत या कमी दाबाचा प्रभाव पडणार असून काही भागामध्ये चांगल्या पावसाचा अंदाज आपल्याला पाहावयास मिळणार आहे. यामध्ये दिनांक 5 तारखेला सकाळी जालना, पैठणच्या भागात काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. पूर्ण विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे. अशा प्रकारचा एक अंदाज सध्या स्थितीला महाराष्ट्रामध्ये पाहावयास मिळतो आहे. जर वातावरणात काय बदल झाले लवकरच अंदाज देऊ. चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.